सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये सध्या अनेक कोचिंग क्लासेसचे पीक आले आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी सुद्धा मोठ्या संख्येने येथे शिकण्यासाठी येतात. मात्र विद्यार्थ्यांना आणि पालकांना योग्य कोचिंग निवडताना प्रश्न पडतो. कोचिंग क्लास निवडताना काय काळजी घ्यायला पाहिजे हे तितकंच महत्त्वाचं असतं, कारण प्रश्न फक्त वर्ष किंवा 2 वर्षाचा नसतो, तर संपूर्ण आयुष्याचा असतो. 10वीनंतर तुमच्या करिअरला नवीन दिशा मिळते. बरेचसे विद्यार्थी मेडिकल, इंजिनिअरिंगला प्राधान्य देतात. अशावेळी काळजीपूर्वक कोचिंग क्लासची निवड करावी याकरता नाशिक न्यूजनं वेगवेगळ्या क्षेत्राची माहिती घरबसल्या मिळावी यासाठी नाशिक डायरी हे विशेष बातमीपत्र सुरू केले आहे. आज आपण नाशिक डायरीमध्ये द्वारका तपोवन रोडवरील स्कॉलर्स हब या कोचिंग क्लासविषयी माहिती जाणून घेऊयात. स्कॉलर्स हबच्या डायरेक्टर आरती खाबिया यांनी 10 वर्षापूर्वी कोचिंगच्या क्षेत्रात पाऊल ठेवलं. विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचे शिक्षण मिळावे यासाठी कुठलीही तडजोड केली नाही. त्यामुळे अल्पावधीतच स्कॉलर हबचे नाव सगळीकडे झाले. आत्तापर्यंत शेकडो विद्यार्थ्यांनी स्कॉलर्स हबच्या माध्यमातून मेडिकल आणि इंजिनिअरिंगचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. सुसज्ज डिजिटल क्लासरूम, अनुभवी स्टाफ, प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष यामुळे विद्यार्थ्याची आणि पालकांची पहिली पसंती स्कॉलर्स हब आहे. चला तर मग आज आपण नाशिक डायरीमध्ये स्कॉलर्स हबच्या डायरेक्टर आरती खाबिया यांचे मनोगत जाणून घेऊयात.
मी आरती खाबिया. माझं एज्युकेशन MSc एन्टमॉलॉजी आणि डी फार्मसी पूर्ण झालेलं आहे. मी गेल्या 10 वर्षांपासून काठेगल्ली तपोवन रोड येथे स्कॉलर्स हब अकॅडमी चालवते. माझ्या अकॅडमीमध्ये बरेच कोर्सेस आपण घेतो. त्या कोर्सेसमध्ये NEET, CET, JEE mains, advance, BITSAT, CUET, ICAR, IISER, IMU CET ह्या कोर्सेसची आपण पूर्णपणे तयारी क्लासेसमध्ये करून घेतो. ह्या तयारीमध्ये आपण अशी करतो की जसं तुम्ही 11thला ॲडमिशन घेणार क्लासमध्ये, राईट? 10th झाल्यानंतर तुम्ही 11thचं ॲडमिशन घेता, तर 11th आणि 12th ह्या दोघं वर्षांमध्ये आपण स्टेट बोर्ड, त्याच्या व्यतिरिक्त आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं पण प्रिपरेशन सोबत करून घेतो. आफ्टर 12th तुम्हाला खूप कमी वेळ मिळतो ह्या एक्झामचं प्रिपरेशन करायला, सो आपण 11thपासनं ह्या एक्झामची तयारी क्लासेसमध्ये करून घेतो. आता ह्या एक्झाम्सबद्दल तुम्हाला जास्त माहिती नसते. जसं बेसिक तुम्हाला जेई, नीट ह्या एक्झाम्सबद्दल माहिती असतं, बट त्याच्या व्यतिरिक्त पण तुम्ही 10 ते 12 एक्झाम्स तुम्ही देऊ शकतात. सो ह्या एक्झाम्सची माहिती आम्ही तुम्हाला पूर्णपणे क्लासेसमध्ये प्रोव्हाइड करतोय.
ह्या एक्झामसाठी तुम्ही कसा फॉर्म भरायचा, त्यापासून तर तुम्ही कसं ॲडमिशन घ्यायचं तिथपर्यंत क्लासेसमध्ये पूर्ण तुम्हाला सपोर्ट केला जातो. 11वीमध्ये प्रवेश घेण्यासाठी तुम्ही स्कॉलरशिप क्लासेसचाच का विचार करावा, याचे मी काही कारणं सांगते तुम्हाला. जसं की आपल्या क्लासेसमध्ये जे डेमो सेशन्स असतात ते तुम्हाला जवळजवळ 10 to 15 डेजचे आम्ही प्रोव्हाइड करतो. आता एवढे दिवस डेमो का देतो आपण, याच्या मागचे कारणं आहेत की कसं असतं ना, 2-3 दिवसांच्या डेमो सेशनमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लासेसच्या क्लिअर नाही होत. 10 to 15 डेजच्या डेमोमध्ये तुम्ही क्लासेसच्या फॅकल्टीचं टीचिंग, then क्लासचं ॲटमॉस्फिअर, आफ्टर that जे डिलिव्हर स्पीच आहे स्टाफचं, ते डिलिव्हर स्पीच पण तुम्हाला गेन होतंय की नाही, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. Then क्लासेसमध्ये जे आपलं टीचिंग आहे ते प्युअरली NCERT पॅटर्नने आहे, because ज्या पण तुम्हाला 12th नंतर एक्झाम्स यायच्या आहे त्या एक्झाम्सचं बेसिक हे सगळं NCERT असल्यामुळे आपण क्लासेसमध्ये NCERT, state board, then Kota pattern हे तिघं सिलेबस कंप्लीट करतोय. आपला जो क्लासेसचा एक्झाम पॅटर्न आहे तो आपण डेली पेपर प्रॅक्टिस सॉल्व्ह करून घेतो स्टुडंटकडनं. Then आपण वीकली टेस्ट घेतो. वीकली टेस्ट आपल्या ऑलमोस्ट थेरी टेस्ट असतात, because मुलांना MCQ सोबत थेरी पण तितकीच इम्पॉर्टंट आहे. आफ्टर that आपला जो क्लासचा जो इम्पॉर्टंट पॉईंट आहे की तो आपण monthly full length mock test घेतो. जसं की मुलं 11thला आहे, बट तरी पण त्यांना JEE exam कशी असते ॲक्च्युअलमध्ये, नीट एक्झाम कशी असते, किती वेळ किती वेळ ती एक्झाम चालते, तसं आपण JEEचा पेपर फुल लेंथ घेतो, then नीटचा पेपर आपण फुल लेंथ घेतो. स्कॉलरशिप क्लासेसमध्ये आपण बऱ्याच फॅसिलिटी प्रोव्हाइड करतोय. जसे की काही काही स्टुडंट खूप लांबून येतात आपल्याकडे, त्यांच्यासाठी आपण व्हॅन फॅसिलिटी प्रोव्हाइड करतोय आणि व्हॅनचे जे पण चार्जेस आहेत ते खूप नॉमिनल आहे. आफ्टर that आपल्या क्लासेसमध्ये आपण नंबर ऑफ स्टुडंट्स असल्यामुळे प्रत्येक स्टुडंटकडे वन टू वन आपलं लक्ष असण्यासाठी आपण मेंटॉरशिप स्कीम राबवतोय. ह्या स्कीममध्ये असं आहे की जे आपण 20-20 स्टुडंटचे ग्रुप्स करतो, 20-20 मुलांचे ग्रुप करतोय, त्या 20-20 मुलांच्या ग्रुपसोबत आपण एक टीचर असाइन करतो. त्या टीचरचं काम असं असणार की त्या स्टुडंटला जो होमवर्क असाइन केलाय तो चेक करणं, रेग्युलर बेसिसवर त्याचे MCQ check करणं. आफ्टर that 11th 12thमध्ये मुलांना स्टडी व्यतिरिक्त पण बरेच प्रॉब्लेम्स असतात, जसे ही मुलं टीनेजमध्ये असल्यामुळे त्यांना बऱ्याच गोष्टी फेस कराव्या लागतात, जसं डिप्रेशन वगैरे सगळ्या गोष्टी. तर ह्या गोष्टींचं पण काउन्सिलिंग जे पण मेंटर असाइन केलेलं आहे ते करतात. तरी माझी सगळ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना विनंती असेल की तुम्ही एकदा स्कॉलरशिप क्लासेसला भेट द्या आणि तुमच्या ज्या पण शंका असतील त्याचं निरासन करा. अदरवाईज तुम्ही आमचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊ शकता आणि आम्हाला कॉलवरही इन्फॉर्मेशन विचारू शकता. Thank you.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.